आज आपण या व्हिडिओ मध्ये केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था यू आय डी ए आय ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्वाची सूचना दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आधार कार्ड हे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अतिशय महत्वाचे कागदपत्र आहे आजच्या काळात जवळपास प्रत्येक काम साठी आधार कार्ड हे बंधनकारक करण्यात आलेले आहे सरकारी योजनांचा लाभ घेणे असो कि सरकारी अनुदान कोणतेही आर्थिक व्यवहार करणे असो त्याशिवाय बँके संबंधित काम इतर महत्वाच्या गरज पडतेच त्यामुळे आधार हे अत्यंत महत्वाच्या ओळख पुरायांपैकी एक शासकीय पुरावा आहे आधार कार्ड मध्ये बारा अंकाचा एक युनिक नंबर आहे या बारा अंक मध्ये कार्डधारकांच्या ओळखीची संपूर्ण माहिती नोंदवण्यात आलेली आहे आधार कार्ड हे अत्यंत महत्वाचे कागदपत्र असल्याने त्याचा वापर देखील काळजीपूर्वक केला पाहिजे आधार जन्मतारीख लिंक नाव पत्ता फोटो इत्यादी मध्ये चुका किंवा बदल झाल्यास व तसेच मोबाईल क्रमांकामध्ये बदल झाल्यास किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असल्यास ते आधार कार्ड मध्ये अद्यावत करणे म्हणजेच अपडेट करणे अत्यंत आवश्यक असते अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो जर का तुमच्याकडे आधार नसेल तर अनेक सरकारी योजनांच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनल वर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा अशातच युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडिया ने सर्व धरकन साथी आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची सूचना दिली आहे आधार कार्ड हे एक अत्यंत महत्वाचे दस्तावेज असून आता तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड पॅन कार्ड बँक खात्यासोबत लिंक करणे केंद्र सरकार मतदार ओळखपत्राशी देखील आधार कार्ड लिंक करत आहे आधारच्या या वाढत्या उपयुक्तेमुळे त्या बाबतीत अधिक जागरूक होण्याची गरज आहे कारण आता अनेक सायबर गुन्हेगार म्हणजे हॅकर आधार कार्ड गैरवापर करून अनेक लोकांची आर्थिक फसवणूक म्हणजे पैशांची फसवणूक तर करतच आहे याशिवाय गुन्हेगारी कारवायांमध्ये देखील आधार कार्ड गैरवापर करत आहेत त्यामुळे यू आय ने सर्व आधार कार्ड धारकांना आधारच्या माध्यमातून होणारे फसवणूक टाळण्यासाठी आपल्या आधार कार्ड सोबत ईमेल आय लिंक करण्याच्या सूचना दिल्या आहेत या संदर्भात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून सर्व नागरिकांना माहिती दिली आहे ईमेल आय लिंक केल्यामुळे तुमचाच फायदा होईल असे यू आय डी आय ने म्हटले आहे तुम्ही ज्यावेळी तुमचे आधार कार्ड कोणत्याही कामांसाठी वापराल त्यावेळी तुम्हाला ईमेल वरती अलर्ट केले जाईल ज्यावेळी कुणी तुमच्या आधार कार्ड चा चुकीचा म्हणजे गैरवापर करेल किंवा चुकीचा वापर होईल तेव्हा तुम्हाला तुमच्या ईमेल आय वर एक मेल पाठवला जाईल म्हणजे जा तुम्हाला अलर्ट केले जाईल त्यामुळे तुम्ही सावध व सतर्क व्हाल व तुमची फसवणूक होत असल्याचे तुम्हाला कळेल त्यामुळे आपल्या आधार कार्ड मध्ये ईमेल आय डी अपडेट करून घ्या तुम्हाला ईमेल आयडी आधार कार्ड मध्ये अपडेट करायचा असेल तर यासाठी तुम्ही जवळच्या आधार केंद्रावर जाऊन हे काम करून घेऊ शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र